नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत TET EXAM जी काही आहे, या TET एक्झामसाठी अतिशय महत्त्वाचा जो काही भाग आहे ज्याच्यावरून 100% तुम्हाला पेपरला प्रश्न विचारला जातो तो म्हणजे संख्या आधारित असणारा भाग. ठीक आहे, या संख्या भागावरून जी काही तुम्हाला प्रश्न विचारलेले जातात तो भाग आपण आज कंटिन्यू करणार आहे. या भागामध्ये आपण 4 ते 5 उदाहरणं घेऊ. ही 4 ते 5 उदाहरणापैकी 100% तुम्हाला सगळे पेपर चेक करा, पाठीमागे असणारे सर्व पेपर चेक करा. या सर्व पेपरमध्ये यावरून तुम्हाला कंपल्सरी क्वेश्चन्स आलेला आहे. असा जो भाग आहे तो आपण घेतोय, म्हणजे ज्याच्यामध्ये 100% आपल्याला मार्क मिळणारच, हे लक्षात घ्या. एक प्रश्न किंवा दोन प्रश्न तुम्हाला यामधून विचारलेले जातात. त्यातला संख्या नावाचा जो भाग आहे तो आणि त्यातले महत्वाचे बीट जे आहे ज्याच्यावरून तुम्हाला प्रश्न विचारले जातात ते म्हणजे समसंख्या व विषम संख्या यांची बेरीज, यांची बेरीज. आता पाठीमागचे जर सगळे तुम्ही पेपर चेक केले ना, ह्या सगळ्या पेपरमध्ये या भागावरून तुम्हाला प्रश्न आलेला आहे. ठीक आहे, आता बेरीज करत असताना एक नेहमी लक्षात ठेवा, मी एक सिंपल सूत्र लिहितो, संख्याची बेरीज नावाने, संख्याची बेरीज, संख्याची बेरीज करणे. आता कुठल्याही संख्येची बेरीज जेव्हा तुम्हाला करायची आहे तेव्हा काय सूत्र आहे बघा, T1 plus Tn भागिले 2 गुणाकारात n. आता T1 म्हणजे काय लक्षात घ्या, T1 म्हणजे पहिली संख्या, पहिली संख्या. आता लक्षात घ्या इथं काय करायचं, समजा तुम्ही जर नैसर्गिक संख्येची बेरीज करायला लागलात तर पहिली कोणती संख्या घ्यायची, नैसर्गिक संख्या. ठीक आहे, Tn म्हणजे शेवटची संख्या, शेवटची संख्या. आता शेवटची संख्या इथे घ्यायची Tn म्हणजे याचा अर्थ असा आहे, तुम्ही जर समसंख्येची बेरीज करायला लागलात तर पहिली सम शेवटची सम असा अर्थ होईल. त्यानंतर विषम संख्येची बेरीज करायला तर पहिली विषम शेवटची विषम होईल, आणि नैसर्गिक संख्येची बेरीज करायला तर पहिली संख्या शेवटची संख्या आणि n म्हणजे एकूण संख्या, n म्हणजेच काय, एकूण संख्या. असं हे आपलं सिंपल सूत्र आहे, हे लक्षात घ्या. या सूत्राचा आधार घेऊन आपल्याला पेपरचे प्रश्न सोडवायचे आहेत. आता संख्या पण काढता आल्या पाहिजेत. मुळात संख्या काढत असताना पण काही भाग आहेत ते पण आपल्याला विशेष लक्षात घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी एक स्वतंत्र व्हिडिओ आहे माझा संख्या नावाचा आधारित असणारा, त्या व्हिडिओची लिंक पण मी टाकून देतो, ते सगळा व्हिडिओ पाहून घ्या. त्याच्यामध्ये संख्या कशा काढायच्या, समसंख्या कशा काढायच्या, विषम संख्या कशा काढायच्या हे पण त्यातून तुम्हाला कळेल. आणि TETचा 100% म्हणतो मी, 100% येणारा जो काही प्रश्न आहे हा प्रश्न आपला या माध्यमातून कव्हर होईल.
ठीक आहे. आणि सोपी ट्रिक्स जी आहे ती पण आपण इथे देण्याचा प्रयत्न करू, ज्यावरून रेग्युलर तुम्हाला पेपरला प्रश्न विचारला जातो. चला आता काही क्वेश्चन्स आपण घेऊ. 100% हे पेपरला प्रश्न आलेलेच आहेत, तेच प्रश्न मी इथे घ्यायला लागलो. दोन अंकी नैसर्गिक संख्याची बेरीज किती? दोन अंकी नैसर्गिक संख्याची बेरीज किती? आपण हे जे काही 100% येणारे क्वेश्चन्स आहेत, भाग आहेत, हे भाग मी सगळे भाग घेतो, त्यावर आधारित असणारे पेपरला आलेले प्रश्न पण आपण घेऊ आणि हे जे काही भाग आहेत तुम्हाला याचा 100% फायदा होईल. बघा, दोन अंकी नैसर्गिक संख्येची बेरीज किती असा हा साधा प्रश्न आहे. आता तुम्ही सगळे TET चे पेपर जर काढले तर 100% म्हणतो मी तुम्हाला कुठे ना कुठेतरी हा पेपरला प्रश्न आलेला असेल. दोन अंकी नैसर्गिक संख्येची बेरीज किती किंवा दोन अंकी सम संख्येची बेरीज किती किंवा दोन अंकी विषम संख्येची बेरीज किती, असे वेगवेगळ्या पद्धतीने ते प्रश्न तुम्हाला विचारलेले आहेत. आता आपल्याला दोन अंकी नैसर्गिक संख्येची काय करायची आहे? बेरीज. आता दोन अंकी नैसर्गिक संख्येची बेरीज करायची आहे ना, काय करायचं ते लक्षात घ्या. सिंपल, आपलं काय सूत्र आहे? T1 plus Tn भागिले 2 गुणाकारात n असं सूत्र आहे. मला सांगा T1 म्हणजे काय रे? तर T1 म्हणजे पहिली संख्या. T1 म्हणजे काय? पहिली संख्या जी दोन अंकी, कोण आहे बरं ती? 10. अधिक Tn म्हणजे शेवटची संख्या जी दोन अंकी आहे, कोण आहे? 99 भागाकारात 2 गुणाकारात एकूण दोन अंकी नैसर्गिक संख्या किती आहे? तर दोन अंकी संख्या किती आहे टोटल? 90 संख्या आहेत, म्हणून 90. याला सिंपल काय करा, बेरीज करा. दोघांची बेरीज केली वरती 109 भागिला 2 गुणाकारामध्ये 99. आता दोन पद्धतीने याला तुम्ही सॉल्व्ह करू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीने सॉल्व्ह करायचंय त्या पद्धतीने सॉल्व्ह करता येईल. ठीक आहे, बघा आता यांचा गुणाकार करून घेतला तरी चालेल किंवा याला भाग दिला तरी चालतं. काही लोक याला भागच देतील, याला आपण भाग देऊन घेऊ. म्हणजेच 109 गुणाकारामध्ये 45, इथं मांडून घ्या. 109 गुणाकारात 45, 9 5 45, 5 हातचे किती आले? 4, 5 0 0, 4 ला 4, 5 1 5. पहिल्याचं झालं क्रॉस. 9 चौक 36 ला 6, हातचे किती आले? 3, 4 0 0, 3 ला 3, 4 1 4. बेरीज करायची. 5 6 4 10 ला 0, 4 ला 1, 5 3 8 1 9, इकडं 4. म्हणजेच बेरीज किती आहे त्यांची? 4905. अशा पद्धतीने आपण त्यांची काय करू शकतो? बेरीज करू शकतो. दोन अंकी नैसर्गिक संख्याची बेरीज आहे. ठीक आहे, व्यवस्थितपणे लिहून घ्या. TET चे जे काही विद्यार्थी आहेत IMP example for TET. ठीक आहे, आपण जे काही एक्झाम्पल घेणार आहोत हे महत्वाचे एक्झाम्पल्स आहेत या भागाची, लक्षात घ्या. जशाच तशी उदाहरणं तुम्हाला पेपरमध्ये सापडतील, तुम्ही पाठीमागचे पेपर पहा, ज्यावरून तुम्हाला संख्यावरून 100% प्रश्न पेपरला आलेला आहे. अलग लक्षामध्ये असेच भाग आपण घ्यायला लागलो. पेपरचं अनालिसिस करा. ठीक आहे, चॅनलला लाईक करत चला, सबस्क्राईब करत चला, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ आमच्या यायला मदत होईल. आणि शक्यतो सर्वांपर्यंत लिंक पोहोचवण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला समजेल या भाषेमध्ये आपण काय करत आहोत, घेत आहोत. तसेच आपल्या ऑफलाईन बॅचेस आहेत गणित बुद्धिमत्ताची जालन्यामध्ये, यावरती तुम्ही संपर्क करू शकता, या माध्यमातून तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ताचे बेसिक ते ॲडव्हान्स लेवल पर्यंत असणारा पूर्ण कोर्स आपण उपलब्ध करून देणार आहोत. पुढचा प्रश्न घेऊ, अतिशय सोपा प्रश्न आहे, हा सुद्धा पेपरला विचारलेला प्रश्न असू शकतो किंवा आहेच, हे लक्षात घ्या. दोन अंकी समसंख्याची, दोन अंकी समसंख्याची बेरीज किती? दोन अंकी समसंख्याची बेरीज किती? हा एक सोपा प्रश्न आहे. पुढचा, आता दोन अंकी समसंख्येची काय करायची बेरीज. सिंपल, आपल्याकडे जे सूत्र आहे T1 plus Tn भागिले 2 गुणाकारामध्ये एकूण समसंख्या n. आता इथं बेसिक काय चेंजेस करायचं ते लक्षात घ्या. आता दोन अंकी कोणत्या विचारल्या तुम्हाला सम, दोन अंकी कोणत्या विचारलेल्या आहेत सम. आता एक नेहमी लक्षात ठेवायचं, जर तुम्हाला सम विचारलेले असतील तर याचा अर्थ असतो की आपल्याला दोन अंकी सम संख्याच लागतील, त्याच्याशिवाय आपल्याला उत्तर काढता येणार नाही. बर, मग दोन अंकी सम अशी कोणती संख्या आहे जी दोन अंकी आहे आणि सम संख्या आहे आणि जी पहिली आहे तर ती 10 आहे. ठीक आहे, कोणतीही संख्या वापरू नका, दोन अंकातली सर्वात पहिली समसंख्या 10 आहे. शेवटची संख्या कोणती आहे बरं? 98, जी दोन अंकी आहे, भागाकारामध्ये किती? 2. आता गुणाकारात एकूण समसंख्या, आता एक लक्षात घ्या, आपल्याकडे दोन अंकी संख्या ज्या आहेत, दोन अंकी संख्या, दोन अंकी एकूण संख्या, आता एकूण संख्या ज्या आहेत त्या आहेत 90, त्यातल्या 45 सम आहेत आणि 45 विषम आहेत. एक नेहमी लक्षात ठेवा, हे खूप गरजेचं आहे. बरेच विद्यार्थी आहेत ज्यांना हे बेसिक माहिती नाही. दोन अंकी समसंख्या किती असा जर प्रश्न विचारला तुम्हाला छोटा, तर दोन अंकी समसंख्या आहेत 45. आणि दोन अंकी विषम संख्या किती आहेत असा जर प्रश्न विचारला तर त्या दोन अंकी विषम संख्या आहे तर 45. म्हणजे इथं गुणाकारात किती घ्यायचं आहे तुम्हाला, फक्त 45 घ्यायचं आहे. बरेच विद्यार्थी 50 घेतात, कुणी 90 घेतात, कुणी 100 घेतात, असं जमणार नाही. आपल्याला फक्त समसंख्या घ्याव्या लागतील ज्या 45च आहेत. दोघांची बेरीज केली, 98 अधिक 10 यांची बेरीज केली तर किती व्हायला लागली? 108 भागिले 2 गुणाकारामध्ये 45. याला भाग देऊन घेऊ आपण. याला जर भाग दिला 5, इकडं 4 गुणाकारात 45, यांचा गुणाकार करून घेऊ. बघा इकडे 54 गुणाकारामध्ये 45, सिंपल आहे. 4 पंचे 20ला 0, 8 4 2, 25 आणि 2 किती 27. पहिल्याचं काम झालं क्रॉस. 4 चौक 16ला 6, 4ला 1, 20 आणि 1 किती 21, इथं 0 3, हातचा आला 1, इथं किती येईल 4 आणि इकडं 2, म्हणजेच 2430 ही आहे दोन अंकी समसंख्येची बेरीज. या पद्धतीने तुम्हाला त्याची बेरीज करायची आहे. सोप्या पद्धतीचा वापर करा, बेरीज करा, अलग लक्षामध्ये. आणि काही बेसिक बेसिक ज्या काही कंडिशन्स आहेत, हे बेसिक बेसिकचे हे सगळे व्हिडिओ टाकेलेत, लक्षात घ्या. तुम्ही जर माझं सगळं चॅनल फॉलो केलं, सगळ्या चॅनलवरचे जर व्हिडिओ पाहिले, अगदी बेसिकचे व्हिडिओ आहेत, तुम्हाला ज्या भाषेमध्ये समजायचे म्हणजे संख्यापासून व्हिडिओ बनवलेला आहे. दोन अंकी संख्या, मोठी संख्या, लहान संख्या, तीन अंकी मोठी संख्या, लहान संख्या, असा एक व्हिडिओ आहे. त्याची लिंक मी त्याच्यामध्ये टाकून देतो, तुम्हाला आवडलं तर तोही व्हिडिओ पाहून घ्या. हे सगळं जे काही आहे मटेरियल रेडी केलेले आहे आपण, जेणेकरून प्रत्येक विद्यार्थ्याला कन्सेप्ट क्लिअर व्हावा या दृष्टीने आपण हे घेतलेलं आहे. चला पुढचा प्रश्न घेऊ. हे तीन प्रश्न करा, या तीन प्रश्नाच्या माध्यमातून 100% तुम्हाला पेपरचा प्रश्न सोडवता येईल. खूप काही अवघड नाही, पेपरचे प्रश्न सोपे आहेत. ठीक आहे, आता घेतलं होतं आपण दोन अंकी समसंख्येची बेरीज. इथं बघा दोन अंकी समसंख्येची बेरीज. आता घेऊ आपण दोन अंकी विषम संख्येची बेरीज. दोन अंकी विषम संख्या, विषम संख्याची बेरीज किती? दोन अंकी विषम संख्येची बेरीज किती? Simple question. आत्ता जसं सॉल्व्ह केलं तसंच पहिला T1 अधिक Tn भागिले 2 गुणाकारामध्ये एकूण n संख्या आहे. T1 म्हणजे पहिली विषम, आता 10 घेता येणार नाही म्हणजे 11 घ्यावी लागेल. शेवटची विषम 99 घ्यावी लागेल, भागाकारात 2, कारण विषम संख्या म्हणले तर दोन्ही विषमच संख्या निवडाव्या लागतील, दुसऱ्या संख्या घेता येणार नाही. आणि आत्ताच लिहून दिल्या पद्धतीनं दोन अंकी विषम संख्या किती आहे तर 45. वरती दोघांची बेरीज करा, 110 भागिले 2 गुणाकारामध्ये 45, याला जर भाग दिला तर तो येतो 55 गुणाकारामध्ये 45. इथं मांडून घेऊ आपण 45 गुणाकारामध्ये 55, खालीवर झालं काही अडचण नाही. पाचा पाचा 25, 5 हातचे आले 2, 20 आणि 2 किती 22. फक्त ह्या 5न पुढं पुढं सरकतील एक अंक 2, हा अंक पुढं सरकेल आणि हा अंक पुढं सरकेल. ठीक आहे, म्हणजे इथं 5, दोघांची बेरीज केली 7, इथं 4 आणि इथं 2, म्हणजे 2475 ही आहे दोन अंकी विषम संख्या ज्या आहेत त्यांची बेरीज. अतिशय सोप्या पद्धतीनं विद्यार्थ्यांनो हे प्रश्न एकदा टॅली करा. जे की टेटची परीक्षा देणारे विद्यार्थी आहेत, जे शिक्षक होणार आहेत, भावी शिक्षक असणार आहेत, या भावी शिक्षकांसाठी मला सांगायचं आहे की हे सगळे जे काही जुने पेपर आहेत या पेपरमधले संख्या या भागावर प्रश्न चेक करा, ज्यामध्ये फक्त मूळ संख्या, जोडमूळ संख्या आणि त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे समसंख्या आणि विषम संख्या यांची बेरीज याच भागावर प्रश्न आलेले आहेत, दुसऱ्या भागावरून प्रश्न आलेले नाही. त्याच्यामुळं तुम्ही पूर्ण <clears throat> जो काही आहे तो पूर्ण भाग बघा, म्हणजे तुम्हाला कळून जाईल की कुठल्या भागावरून तुम्हाला पेपरला प्रश्न विचारले जातात. यातला एक पुढचा जो काही भाग आहे तो भाग आपण बघू. यामध्ये 3 उदाहरणं आपल्याला बघायची आहेत, ते 3 उदाहरणं पाहू आणि आपण हा व्हिडिओ थांबवू, ज्याच्यावरती तुम्हाला यावरून सुद्धा प्रश्न विचारलेले गेलेले आहेत. पुढचा प्रश्न बघा काय आहे, तर समजा तुम्हाला सांगितलं 25 ते 75 मधील समसंख्या व विषम संख्या यांच्या बेरजेतील फरक किती? यांच्या बेरजेतील फरक किती? लक्षात घ्या. आता हाही प्रश्न तुम्हाला पेपरमध्ये विचारलेला आहे, बेरजेतील फरक, समसंख्या आणि विषम संख्या. आता एक नेहमी विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचं आहे, जेव्हा जेव्हा तुम्हाला बेरजेतला फरक हा प्रश्न विचारला जातो तेव्हा तेव्हा आता पारंपरिक पद्धतीनं बेरीज करत बसू नका आणि नंतर त्यातला फरक काढत बसू नका. याच्यासाठी शॉर्टकट ट्रिक्स आहे, ही शॉर्टकट ट्रिक्स लक्षात ठेवा, अतिशय सोपी ट्रिक्स आहे, समजून घ्या काय सांगायचंय मला तर यामधून. आता बेरजेतला फरक काढायचा आहे. आता बेरजेतला फरक काढत असताना एक तर समची बेरीज आणि विषमची बेरीज जर काढत बसाल तर त्याला खूप वेळ लागेल आणि ह्या वेळेनुसार जर तुम्ही गेलात तर आपण तो प्रश्न सॉल्व्ह करू शकणार नाही.
म्हणून याच्यासाठी जी छोटी ट्रिक्स आहे ती ट्रिक्स काय आहे ते लक्षात घ्या. ह्या दोन्ही संख्या ज्या गटातून आलेल्या असतात त्या गटावर तो फरक असतो. मला सांगा दोन्ही संख्या कोणत्या गटातून आल्यात? विषम गटातून, म्हणजे पहिली विषम आणि शेवटची विषम. ह्या दोन्ही एकाच गटातून आल्या तर दोघांची सरळ सरळ बेरीज करा आणि भागाकारामध्ये 2 घ्या. हा झाला त्यांच्या बेरजेतला फरक. जसं की दोन्ही पण विषम गटातून आहेत किंवा दोन्ही समगटातून आहेत, असं दोन्ही आलं तर बेरीज करायची आणि त्याला भागिले काय करायचं 2, म्हणजेच किती आलं 50. तर यातली समसंख्या आणि यांच्यातली विषम संख्या यांची बेरीज केली आणि त्यातला जर तुम्ही फरक चेक केला तर तो फरक 50चा आहे विद्यार्थ्यांनो, तो 100% 50चाच असणार आहे. आलं लक्षामध्ये? हे सॉल्व्ह करत बसू नका, याच्यासाठी ही सिंपल ट्रिक्स वापरा जेणेकरून आपण हा प्रश्न काही सेकंदामध्ये सॉल्व्ह करू शकतो पेपरला आलेला. अजून दोन उदाहरणं बघायची आहेत आपल्याला, ती पण उदाहरणं पाहून घेऊ. ठीक आहे, पुढचा प्रश्न, संख्या नावाचा भाग तुमचा क्लिअर होईल. कमेंटमध्ये मला सांगा, सगळे प्रश्न एकदा बघा तुम्ही, सगळे प्रश्न पेपरला आलेले, आणि मग मला सांगा की सर हे असे प्रश्न आलेले आहेत का नाही. आणि सोडत असताना तुम्ही दिलेले जे काही कन्सेप्ट आहेत या कन्सेप्टचा आम्हाला 100% फायदा होणार आहे किंवा झालेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न काय आहे बघा. त्यातला पुढचा प्रश्न असा आलेला आहे तुमचा, 20 ते 60 मधील, 20 ते 60 मधील समसंख्या व विषम संख्या व विषम संख्या यांच्या बेरजेतील फरक किती? यांच्या बेरजेतील फरक किती? आता हे एक सिंपल भाग आहे. आत्ता सांगितलेल्या पद्धतीनं हा गट कोणत्या गटातला आहे तो चेक करा. मग हा गट दोन्ही संख्या सम आलेल्या आहेत, मग दोन्ही संख्या सम आलेल्या असतील तर दोघांची सिंपल बेरीज करा आणि भागाकारामध्ये 2 घ्या, बस. हे झाला समसंख्या आणि विषम संख्या यांच्या बेरजेतला फरक याच्यामध्ये येणाऱ्या, म्हणजेच दोघांची बेरीज केली तर 80 भागिले 2 म्हणजेच किती येतो 40, तर तो फरक 40 आहे. ठीक आहे, लक्षात घ्या, याला कुठल्याही पद्धतीने बेरीज करत बसू नका, याच्यामध्ये वेळ घालू नका, अतिशय सोप्या पद्धतीचा वापर करा जेणेकरून हा प्रश्न तुम्हाला सोडवता येईल. हा पूर्ण व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा, म्हणजे ज्यामध्ये तुम्हाला तिन्ही कन्सेप्ट क्लिअर होतील. आधी दोन्ही विषम घेतल्या, आता दोन्ही सम घेतल्या, आता याच्यातला वेगळा गट हा सोपा आहे. आता याच्यात वेगळा गट जो आलेला आहे ते मुद्दाम शेवटी उदाहरण ठेवले, त्याच्यासाठी मात्र तुम्हाला वेगळी पद्धत करावी लागेल, ते बघू आपण आता. समजा इथं तुम्हाला सांगितलं 25 ते 100 मधील, 25 ते 100 मधील समसंख्या आणि आणि विषम संख्या यांच्या बेरजेतील फरक किती? विषम संख्या यांच्या बेरजेतील फरक किती? हा एक क्वेश्चन तुम्हाला सेम आहे, पण आता इथं काय होतं लक्षात घ्या. आता दोन्ही जो काही गट आलेला आहे तो वेगळा आहे, म्हणून मुद्दामून हा प्रश्न घेतलाय मी. आता वेगळा गट आला तर तुम्ही जर तेच वापरलं 125 भागिले 2 आणि ह्याचं उत्तर काढलं पॉइंटमध्ये, म्हणजे बे 6 12, इथं बे 2 4.5 असं जर उत्तर काढलं तर ते चुकीचं आहे. कारण समसंख्या आणि विषम संख्या यांच्या बेरजेतला फरक हा पॉइंटमध्ये नसतो. मग हे कधी लागू पडतं? जेव्हा दोन्ही सम असतील तर दोघांची बेरीज भागिले 2, दोन्ही विषम असतील तर दोघांची बेरीज भागिले 2, हे योग्य आहे. पण जेव्हा केव्हा एक संख्या सम येते आणि एक संख्या विषम येते, अशा कंडिशन मध्ये तुम्हाला बेरीज करायची नाही, काय करायचं ते लक्षात घ्या. अशा कंडिशन मध्ये तुम्हाला वजाबाकी करायची आणि त्यात पुन्हा एक प्लस करायचा आणि त्याला 2 ने भाग द्यायचा, हा त्यातला फरक आहे, लक्षात घ्या. जेव्हा वेगळा गट येतो तेव्हा वजाबाकी करून एक प्लस करा आणि मग त्याला 2 ने भाग द्या. म्हणजेच 100 मधून 25 गेले तर 75 प्लस 1 भागिले 2, दोघांची बेरीज केली तर 76 भागिले 2 आणि मग याला सॉल्व्ह करून घेऊ, बे त्रिक 6, 1 बे आठी 16. अशा पद्धतीनं त्यांच्या बेरजेतला फरक आपल्याला इथे काढता येतो. जेव्हा तुम्हाला संख्या वेगळ्या दिलेल्या असतात तेव्हा अशा पद्धतीने जाण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओजमध्ये जर तुम्हाला काही समजलं नसेल तर याच्यातले अजून काही डिटेल्स व्हिडिओ आहेत, हे व्हिडिओच्या लिंक सुद्धा मी तुम्हाला त्यामध्ये टाकून देतो. काही अडचणी असतील तर तुम्हाला या संपर्क क्रमांकावरती आम्हाला मेसेज करा, ज्या माध्यमातून आम्ही तुमच्या शंका दूर करण्याचा प्रयत्न करू. जे विद्यार्थी जालना या शहरामध्ये आहेत, जवळपास आहेत, यांना शक्य झालं तर गणित आणि बुद्धिमत्ता म्हणजे गणिताचीच जे काही भाग येतो पेपरला मॅक्झिमम त्याच भागावर आधारित असणारी फास्टेस्ट फास्ट ट्रॅक बॅच आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याची वेळ सांगितलेली आहे 4:30 ते 6 जवळपास या वेळेमध्ये तुमची ही बॅच होणार आहे. तर या बॅचसाठी ज्या विद्यार्थ्यांना शक्य होईल अशा विद्यार्थी तुम्हाला याकरता येऊ शकतात. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, आमच्या चॅनलला जॉईन व्हा आणि जे काही स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने असणारी माहिती आहे तसेच अति महत्त्वाचे जे काही प्रश्न आहेत, ट्रिक्स आहेत, या सर्व जाणून घ्या अगदी मोफत. ठीक आहे, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.